जिल्हा परिषद शाळा कृष्णगाव येथे श्री मनोहर कडाळे यांचा वाढदिवस साजरा. युवकांचे प्रेरणास्थान व गावचे आदर्श व्यक्तिमत्व श्री मनोहर रामदास कडाळे यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने विविध आदर्शवत उपक्रम राबवून करण्यात आला. अत्यंत कमी वयात यशाची शिखरे गाठत असताना मनोहर भाऊ यांनी गावची ग्रामपंचायत सदस्य पदाची जबाबदारी सांभाळत असताना भारतीय जनता पक्षाचे दिंडोरी तालुका आदिवासी आघाडी प्रमुख पद जबाबदारी पार पाडत आहेत. तसेच गाव कमिटी कृष्णा गावचे सदस्य पद त्यामार्फत वन जमिनीचे प्रश्न सोडवण्यात प्रवीण आहे. व्यवसाय व शेती दोन्ही जबाबदारी पार पाडत असताना पक्ष व ग्रामपंचायत पेसा अध्यक्ष जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे. इतक्या अनेक जबाबदाऱ्या यशस्वी हाताळतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा कृष्णगाव येथे शाळेस भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिमा मुख्याध्यापक श्री शेवाळे सर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी शालेय मुले, मुली व कर्मचारी वृंद उपस्थित होते. शालेय मुलांना अल्पोपहार वाटप करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत सदस्य गणेश कडाळे, मित्रपरिवार संतोषभाऊ उघडे, किरणभाऊ गांगुर्डे, रवी गवारे, लखन पवार, शालेय व्यवस्थापक समिती अध्यक्ष रविभाऊ घोरपडे, भारतीय जनता पार्टी अध्यक्ष व रघुनाथ घाडगे पाटील, दिंडोरी तालुका युवा सेना उपाध्यक्ष भरतभाऊ पवार, तसेच विलास ठाकरे व युगंधर सांस्कृतिक कला क्रीडा मंच कृष्णराव अध्यक्ष संग्रामभाऊ वंजारी व ग्रामपंचायत सदस्य या सर्व मान्यवरांनी कार्यक्रमाला आपली हजेरी लावली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी नितेश ताडगे, कृष्णगाव.